की येणारी जी ज्याला आपण म्हणतो संतती निर्माण होते, ती कोणत्याही अनुष्ठानाशिवाय होणारी संतती ही वासनेचं बीज असतं आणि जे वासनेचं फळ असतं ना ते अत्यंत स्वार्थी असतं, त्याच्यामध्ये कस नसतो. आणि जेव्हा अनुष्ठान करून एखादं अपत्य जन्माला येतं तेव्हा त्या अपत्याचा सगळा जीवन वेगळं आहे. समर्थांचं जीवन बघितलं तर वेगळं आहे, नाथांचं जीवन बघितलं तर वेगळं आहे, जनाबाईचं जीवन बघितलं तर वेगळं आहे, वीणाबाईंचं जीवन बघितलं तर वेगळं आहे, विठाबाईंचं जीवन बघितलं तर वेगळं आहे. पण ह्यांच्या मात्यापित्यांनी सुदंड अनुष्ठान करून अपत्य जन्माला घातलं. ती वासनेची फळं नाही. आज आपण बघतो वृद्धाश्रमाची कथा वाढतीये, संख्या वाढते, कारण वैयक्तिक लोकसंख्या वाढतीये. जाणीवपूर्वक संतती निर्माण घालणं हा जो मूळचा विषय तो कुठेतरी बाजूला राहिला आपला, आता तर तो चिंतनाचा विषय नाही. पण ह्यांच्या मात्यापित्याने शिवाची आराधना केली तर यथावकाश त्यांची ती अनुष्ठान, त्यांची ती उपासना, परिणामी शिवशंकरांचं सगुण दर्शन आहे. आणि सगुण दर्शन झाल्यानंतर शिवशंकर साक्षात त्यांना विचारतायत शिवगुरूंना आणि आरंभांना, मी तुम्हाला पुत्र देतो. विचारलंय की एवढ्या उपासनेचं प्रयोजन काय? प्रयोजन सांगताना सांगितलंय की एकच प्रयोजन आहे की एखादा पुत्र हवा, कारण माझं गुरुकुल आहे. गुरुकुलामध्ये अनेक विद्यार्थी ज्यांना मी काय शिकवतोय, तर ज्यांना मी वेद शिकवतोय, या ठिकाणी 6 शास्त्र शिकवली जात आहेत, व्याकरणशास्त्र आहे, गणितशास्त्र आहे, सगळं शिकवतोय मी तिथे. आणि गुरुकुल उत्तम सांभाळणारा एखादा मला पुत्र हवा असं वाटतंय. आणि शिवशंकर म्हणतात मी आता प्रसन्न झालोय तर पुत्र देतो, पण प्रारब्धात नाही तरी मी देणार आहे. मी एक पुत्र देतो, बुद्धिमान मागितलास तर अल्पायुष्य असेल आणि दीर्घायुष्य वापरला तर तो मंदबुद्धी असेल. साक्षात शिवशंकर म्हणतात दीर्घायुष्य मागितलास तर तो मंदबुद्धीचा असेल आणि अल्पायुष्य मागितलास तर तो बुद्धिमान असेल. क्षणाचाही विलंब न लावता आचार्यांचे पिताश्री म्हणतायत मला अत्यंत बुद्धिमान पुत्र द्या, फक्त मला कृपा करून एवढे सांगा त्याचं आयुष्य किती असणार आहे. आणि शिवशंकर म्हणतायत बुद्धिमान मुलगा देतो अत्यंत, ज्याची तीक्ष्ण बुद्धी माझ्यासारखीच असेल, जो माझ्यासारखाच वैराग्याने परिपूर्ण असेल, पण आयुष्य फक्त 8 वर्ष असेल. बस एवढं ऐकलं आणि मातेचं अंतःकरण चिरलं. इतकी उपासना केली आणि पुत्र मिळणार आणि केवळ 8 वर्षाचं आयुष्य, तरीही मान्य केले मात्या पित्याने. ठीक आहे ईश्वरा, जी तुझी इच्छा आहे ती आमची इच्छा आहे. यथावकाश याच आरंभ्याच्या उदरी वैशाख शुद्ध पंचमीला ज्या वेळेला सूर्य अत्यंत माध्यान्ही असतो, दुपारी 12 वाजता त्याच्या संपूर्ण तेजासह तो प्रकाशित असतो, त्याच अत्यंत समयाला अत्यंत ज्ञानाचं परिपूर्ण तेज ज्यांच्यामध्ये आहे असं हे बालक आर्यांबेच्या उदरी आलेलं आहे. साहजिकच जे त्यांचं उपास्य दैवत आहे शंकर, ज्या शंकरांच्या कृपेने त्यांना पुत्र झालेला आहे, या दोघांनी बालकाचं नाव हे शंकरच ठेवलंय. आणि म्हणून आता हा बालशंकर हळूहळू त्या आर्यांबेच्या उदरी वाढतोय. घरामध्ये खूप आनंद झालाय मात्या पित्यांना. साहजिकच बालक हळूहळू वाढतोय. अतिशय लहानपणापासून ज्याला म्हणताय की खोडकर मस्ती करणं असं नाही, शांत स्वभाव होता चरित्रामध्ये आपल्याला आणि अत्यंत बुद्धिमान. लहानपणापासून कानावरती काय पडते, घरामध्ये गुरुकुल आहे म्हणून वेदांच्या ऋचा, ब्रह्मचर्चा, अखंड यज्ञाचे मंत्र कानावरती पडतायत, हरिनामाचं संकीर्तन कानावरती पडते, ब्रह्मचर्चा कानावरती पडते आणि याच संस्कारामध्ये बालक वाढलं. त्या काळामध्ये मौंजी बंधनाचा काळ सांगितलेला आहे चौथ्या वर्षी. चौथ्या वर्षी या बालकाचं मौंजी बंधन झालं. आणि आता मौंजी बंधन झाल्यानंतर पित्यांनी काय करायचं, तर गायत्रीची द्यायची ती संस्था द्यायची, काय तर ती संथा द्यायची आणि गायत्रीचा उपदेश करायचा. शिवगुरूंनी गायत्रीचा जो आहे तो उपदेश केलेला आहे. आणि आता एकदा मौंजी बंधन झालं, आपण तो सोहळाच करून टाकलाय, तो संस्कार निघूनच गेलाय. गायत्रीचा एकदा संस्कार झाला, एका मौंजी बंधन झालं की आचार्यांच्या चरित्रामध्ये इतकं सुंदर वर्णन केलंय की तो संस्कार झाल्यानंतर त्या संस्काराचं किती गांभीर्य आहे. ते गांभीर्य इतकं आहे की एकदा मौंजी बंधन झालं की गायत्री हीच माता आणि साक्षात नारायण हाच पिता. लौकिकातल्या मात्या पित्यांचं बंधन तुटलं, कारण आता ब्रह्मचर्याश्रम आहे, मध्ये ज्ञानप्राप्ती करून घेणं आहे, अध्ययन करणं आहे, ब्रह्मतत्व काय ते समजून घेणं आहे. त्या ब्रह्मासाठी काही आचार करायचा आहे, तो ब्रह्मचर्य आश्रम तो करणं आहे. आणि मग यासाठी मातेचं उष्ट सुद्धा नाही हो. लौकिकातले सगळे बंध तोडले. त्रिकाल संध्या, आचार्य म्हणतात त्रिकाल संध्या 4 वर्षाच्या पासून मी करत होतो. कशासाठी? कारण रात्री झोपेमध्ये जर पाप घडलं तर ते पाप निघून जाण्यासाठी सकाळची संध्या आहे. सकाळच्या संध्येनंतर भोजनापर्यंत काही कोणाला उलटसुलट बोललो, उलटसुलट खाल्लं तर ते पाप निघून जाण्यासाठी माध्यान्हीची संध्या आहे. आणि त्यानंतरची केलेली कर्म आहे, त्यातून जर काही कर्म चुकून पापकर्म घडलं तर तेही निघून जावं म्हणून सायंकाळची संध्या, त्रिकाल संध्या सगळ्यांनी करायला सांगितले बरं का. आपण म्हणतो संध्या कोणी करायची आहे तर ती फक्त ती ज्यांचं मौंजी बंधन झालंय त्यांनी नाही हो. त्रिकाल संध्या याचा अर्थ निदान दिवसातून 3दा आपल्या उपास्य देवताचं स्मरण मनापासून करणं, याला त्रिकाल संध्या म्हणतात.
आपले स्वाध्याय परिवाराचे जे घेतलेले आहेत, दादा त्यांच्या गीतामध्ये म्हणतात, चला उठार त्रिकाल संध्या करार, दिली जयाने शक्ती शांती स्मृती तयाला स्मारार. सकाळपासून त्याला स्मरण करा. असे आचार्य हळूहळू वाढतात आणि असं मौंजी बंधन झालं. 4 वर्षाचं हे छोटंसं बालक आहे, काय ईश्वराचा आघात आहे किंवा काय आहे माहिती नाही, काही काळ नाही झाला तर त्या घरावरती भयंकर मोठं संकट कोसळलंय, ते म्हणजे पित्याचे छत्रहार आहे. आता 4 वर्षाचा मुलगा आहे, लक्षात घ्या, संपूर्ण गुरुकुल चालवण्याची जबाबदारी त्याच्यावरती आलेली आहे. या वयामध्ये आचार्यांचे वेद जवळजवळ मुखोद्गत आहेत, वेदांत काय ते जाणणार आहे, अध्ययन झालेलं आहे. आता जे गुरुकुल आहे त्या गुरुकुलामध्ये काही आचार्य त्यातले कोण ज्येष्ठ होते ते शिकवण्याचं कार्य करतायत. पण जेव्हा एखादा गुरुकुलाचा आश्रम चालवायचा आहे तेव्हा त्या गुरुमातेला उदरभरणाची सोयीसाठी भिक्षा मागायची आहे. आणि म्हणून वयाच्या चौथ्यापासून या मुलांनी हातामध्ये भिक्षा घेतलेली आहे आणि आता भिक्षा मागायला सुरुवात केली. ओम भवती भिक्षां देही. तिथून त्यांनी त्यांचं जे आहे याचा अर्थ जसं मौंजी बंधन झालंय तसं आश्रमाची जबाबदारी या मुलावरती तेव्हाच येऊन पडलेली लक्षात. आणि त्यानंतर एकीकडे अध्ययन सुरू आहे, एकीकडे अध्ययन करतायत, जे काही त्यांना येतंय ते त्या आश्रमातल्या विद्यार्थ्यांना शिकवतात. आश्रमामध्ये काही चालावा म्हणून भिक्षा करायची, ते भिक्षेतही याचा अर्थ काही कमवणं म्हणजे भिक्षेतून काही कमवणं हेही काम चालू आहे, तीही जबाबदारी करतायत. असं करत करत अत्यंत कठीण परिस्थितीमध्ये आचार्यांचं जीवन आहे. पण तरी त्यांच्या मातेवरती विलक्षण प्रेम आहे. त्यांच्या जीवनातला एक खूप सुंदर प्रसंग आहे. त्यांची आर्यम्मा माता जी आहे तिचा दंडक होता. त्यांच्या त्या कालडी गावाच्या बाहेरून पूर्णा नदी वाहत जायची आणि तिचा दंडक असा होता, जोपर्यंत सकाळी उठल्याबरोबर पूर्णा नदीमध्ये स्नान करायचं, पूर्णा नदीचं काय करायचं, कारण जलमेव जीवन, नदी हेच खरं जीवन आहे जिच्यावरती आपलं संपूर्ण शेत सगळं काही चाललेलं आहे, उदरभरण मुळामध्ये आपलं सगळं पाण्याशिवाय काहीच नाही ना. आणि म्हणून त्या नदीमध्ये स्नान करावं, तिची पूजा करावी, तिच्यामध्ये दिवे सोडावे, घरी यावं. असं करत असताना एक दिवस यांच्या मातेला जेव्हा उशीर झालेला आहे घरी जायला नदीवरती, आणि जेव्हा परतायला तेव्हा गेले की साहजिकच कपडे धुणं आहे, सगळं करूनच यायचं नदीवरतून येताना. आणि त्याच वेळेला सूर्याचा थोडा तडाखा बसला आणि त्याच्यामुळे त्यांच्या मातेला काय आली, ती क्षणकाल तिथेच बेशुद्ध होऊन पडली. तो ऊन नाही सहन झालं, ते सहन झालेलं नाही हे बालकांनी बघितलं, इतकं अंतःकरण द्रवलं. कारण आईचं तर ते पोर लाडकं होतंच हो, अपत्याचं इतकं उचकार वयात झालेलं, आईचं त्यांच्यावरती नितांत प्रेम आहे.
पण या बालकाचाही आईवरती नितांत श्रद्धा आहे. आणि जेव्हा त्या बालकाने बघितलं की माझ्या मातेला मूर्छा आलेली आहे, आणि कारण का तर तिला ते श्रम सहन झालेले नाहीत, आणि म्हणून पहिल्यांदा त्यांनी काय केलेलं असेल तर त्या पूर्णा नदीला प्रार्थना केलेली, मनापासून केलेली प्रार्थना. आचार्यांची जी स्तोत्र आहेत ना, ती स्तोत्रांचं वैशिष्ट्य असे की सगुण निर्गुणाची उत्तम मिलाप त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. उत्तम तत्वज्ञान सांगणारे आचार्य आहेत. ब्रह्म सत्यम जगत मिथ्या जीवो ब्रह्मैव ना परा हे सांगणारे आचार्य जेव्हा एखाद्या देवीचं वर्णन करतात ते इतकं सुंदर वर्णन करतात, तिच्या शरीराचं वर्णन सुंदर करतात, तिच्या वक्षांचं वर्णन करतात, पण तिथे कुठेही शृंगार रस येत नाही, तिथे फक्त शांत रस असतो. कारण आतमध्ये शांत रसच आहे, आतमध्ये काहीच नाही. जिथे अत्यंत सच्चिदानंद घन परमात्मा कसा आहे तर निर्मलम निश्चलम शांतम निरामयम तृप्तम असे तृप्त असणारे आचार्य जेव्हा देवतांचं वर्णन करतात तेही तितकंच तृप्ततेने शांततेने करतात. अशा आचार्यांनी तिथे वर्णन केले ते त्या पूर्णा नदीला प्रार्थना आहे. इतकी प्रार्थना केली मनापासून भगवंताची केलेली ती भगवतीची प्रार्थना आहे. आणि ते म्हणतायत की जी माझी माता तुझ्याशिवाय राहू शकणार नाही, तर तेव्हा मी तुला फक्त एवढीच विनंती करतो की फार तू दुरून वाहतेस, माझ्या मातेला कमीत कमी श्रम पडू दे, आणि मी विनंती करतो की तुझा एक तरी प्रवाह माझ्या घराच्या इथून वाहून जाऊ दे. मनापासून ती केलेली प्रार्थना आहे. भागवतातला श्लोक येतो, परावाणीतून केलेली प्रार्थना परमात्म्यापर्यंत चटकन जाऊन पोचते, कारण तो दूरच नाही हो, तो अत्यंत आपल्या समीप आहे. किती समीप आहे तर अंतःकरणातच आहे. ती प्रार्थना तिथे पोचली आणि यथावकाश म्हटलं जातं की त्या वर्षी जो काही पावसाळा झाला त्यातून जो आहे पूर आलेला तो एक पूर्णा नदीचा प्रवाह आता आचार्यांच्या घराच्या इथून व्हायला लागला. आणि आता आचार्य इतके तृप्त झाले, आर्यम्मांना आता दूर जाण्याची गरजच नाही. आपल्या मातेस उभे राहण्याचं सामर्थ्य ज्या मातेच्या वात्सल्याच्या निष्ठेमध्ये आहे, मला वाटतं ही आचार्यांची मातृनिष्ठा जरी आपण घेतली ना तरी आपण तरुण होऊ. आपण संतांची चरित्र कशासाठी ऐकायची तर ह्याच्यासाठी. मातृनिष्ठा कशी असली पाहिजे, मातेवरती किती निरपेक्ष प्रेम असलं पाहिजे, हे आचार्यांच्या जीवनातून आपल्याला बघायला मिळतं. असे आचार्य आहेत. आणि आता भिक्षा मागता मागता हळूहळू सगळे त्यांचं जे काय वेदांचं पठण आहे, आचार्यांच्या जीवनावरती एक सुंदर श्लोक लिहिलाय बघा, ज्या एका श्लोकामध्ये संपूर्ण आचार्यांचं विलक्षण जीवन कसं होतं ते सांगितलंय. तिथे आहे त्यांनी म्हटलंय की अष्टवर्षे चतुर्वेदी, चौथ्या वर्षी त्यांचे चार वेद पाठांतर आहेत बरं का. पण श्लोक आपल्याला म्हणतो अष्टवर्षे चतुर्वेदी, याचा अर्थ आठव्या वर्षी ते चारही वेदांचं नुसतं पठण चौथ्या वर्षी पाठ झालं होतं, पण त्यातल्या अर्थासकट अपरोक्षानुभूती आठव्या वर्षी आली. अष्टो वर्षे चतुर्वेदी द्वादशे शास्त्रविद, 12व्या वर्षी सर्व शास्त्रांचे ग्रंथ त्यांनी लिहिले, ज्याच्यामध्ये विवेक चूडामणी आहे, ज्याच्यामध्ये आत्मबोध आहे, ज्याच्यामध्ये तत्वबोध आहे, ज्याच्यामध्ये आचार्यांची सगळी स्तोत्र आहेत, ज्याच्यामध्ये त्यांनी अपरोक्षानुभूतीसारखे ग्रंथ लिहिलेले आहेत. किती एकापेक्षा एक संक्षेप शारीरिकासारखे ग्रंथ आहेत. हे सगळे त्यांनी कितव्या वर्षी लिहिले? 12व्या वर्षी. आणि षोडश वर्षे भाष्य, 16व्या वर्षी त्यांनी भाष्य लिहायला सुरुवात केली. पहिलं भाष्य जे आहे ते विष्णू सहस्त्रनामावर लिहिलेलं आहे, त्यानंतर भगवद्गीतेचं भाष्य लिहिलेलं आहे, दशोपनिषदांच्या बरोबर दोन आणखी ज्याच्यावरती आपण म्हणतो श्वेताश्वेतर उपनिषद आहे, योगमार्गाचे एक उपनिषद, अशा 12 उपनिषदांवरती आचार्यांनी भाष्य लिहिलेले आहे. पण जी दशोपनिषद आहेत ती प्रमुख मानली जातात, ज्याच्यात आपण म्हणतो ईश कठ केन, ज्याला म्हणतो आपण ईश मुंडक मांडुक्य जे आहे, किंवा ऐतरेय तैतरेय बृहदारण्यक छांदोग्य उपनिषद, ही जी सगळी आहेत, ही सगळी जी दशोपनिषद ज्याच्यावरती आचार्यांनी भाष्य लिहिले ती प्रमुख भाष्य मानली जातात. ब्रह्मसूत्रांवरती भाष्य लिहिलेलं आहे. हे सगळं प्रचंड कार्य जे ते आचार्यांनी केलेलं आहे. हे कधी आहे तर ते म्हणतात की कधी तर द्वादशे शास्त्रवित, षोडशे 16व्या वर्षी काय आहे तर भाष्यम कृतम. आणि पुढे म्हटले द्वात्रिंशो 32व्या वर्षी मुनिर अभ्यगतः. बस 32व्या वर्षी देहाचं विसर्जन कुठे केलेलं आहे तर स्वतःच पिंड आपला समर्पित केलेलं आहे शिवशंकराला. प्रश्न पडेल, ज्या शिवशंकरांनी 8 वर्ष आयुष्य दिलं होतं, मग हे 32 वर्ष आयुष्य कसं झालं? चरित्र वाचायला गेलो ना आपल्याला की मनामध्ये प्रश्न पडतात की कसं काय शक्य आहे, हे असं शक्य आहे का? आणि मग आचार्यांच्या चरित्रामध्ये आपल्या लक्षात येतं की जे तत्वज्ञान ते सांगतायत तसं ते जीवन जगलेले आहे. अत्यंतिक सगळ्यांविषयी त्यांना अत्यंतिक प्रेम आहे. ज्या कालडी गावामध्ये ते राहत होते त्यांच्या ज्या स्तोत्रांच्या रचना बघतो, या स्तोत्रांच्या रचनामध्ये एक अत्यंत त्यांची रचना जी अत्यंत सुप्रसिद्ध आहे ते म्हणजे कोणतं आहे, ते कनकधारा स्तोत्र. हे कनकधारा स्तोत्र जे आहे त्या कनकधारा स्तोत्राची कथा सांगितली जाते की ज्या वेळेला पित्याचं निधन झालेलं आहे तेव्हा हे बालक जे आहे ते कुठे गेलेलं आहे तर आता झोळी घेतली खांद्यावरती आणि भिक्षा मागायला ओम भवती भिक्षां देही म्हणून गावाकडे गेले. कालडी गावामध्ये एक ब्राह्मणाचं घर होतं आणि ज्या घरामध्ये विलक्षण वैभव होतं, पण जोपर्यंत वैभव होतो तोपर्यंत त्या घरामधून एकही पैसा दान दिला गेलाच नाही, गेलाच नाही. ना धन दिलं गेलं, ना धान्य दिलं गेलं, ना वस्त्र दान दिलं. कधी दान हा प्रकारच नाही. संपूर्ण जवळजवळ 3 एक पिढ्या त्या घराण्यामध्ये कोणतंही दान दिलेलं नाही. आणि परिणामी आता लक्ष्मीची अवकृपा झाली आणि एक दिवस असा झाला की ज्या दिवशी हे बालक त्यांच्याकडे ओम भवती भिक्षांदेही म्हणून गेलेलं आहे, त्या दिवशी त्या घरातली गृहिणी पहिल्यांदा बाहेर आली आहे आणि तिच्या मनात आज येतंय की हे इतकं बालक आहे जे ब्रह्मतेजाने युक्त असं असणारं बालक आहे की मला काहीतरी त्या पोराला द्यायची इच्छा आहे. आणि ती म्हणते आज मला द्यायची इच्छा आहे पण माझ्या घरात काहीच नाही. ज्या वेळेला घरामध्ये सगळं काही होतं, धान्याने कणगी भरलेली होती, धन भरपूर होतं, काही दिलेलं नाही आहे आणि आज देण्याची इच्छा आहे पण घरामध्ये काहीच नाही. आणि बालक म्हणतंय, माते बघ काहीतरी असेल ना, काहीतरी तर असेल ना. घरात बघितलं काहीच नव्हतं. अंगणामध्ये बघितलं म्हणे काय होतं तर सडा पडलेला होता आणि आवळे सगळे सडलेले होते.